नमस्कार मित्रांनो, आपण आहोत सोलापूर प पुणे मोहोळ हायवेवर. आ, इथं मोहोळ हायवेला जर चाललो तर मी पण जरा मोहोळवरून घरी चाललो होतो. तर हायवेवर जाताना एका कंटेनरचा आणि एका अ, मह महिंद्रा गाडीचा म्हणजे अप अप अपघात झालेला आहे. म्हणजे साईडला गाडी ड्रायव्हर साईडला गाडी घासलेली आहे. तुम्हाला दाखवतो, थांबा, झूम करून दाखवतो. बघा ती गाडी बघा, अ, ती गाडी घासलेली आहे. हां, ती गाडी दोघा त्या साईडला तिथं घासलेली आहे. खूप थोडक्यात ॲक्सिडेंट म्हणजे वाचला आहे, थोडक्यात ॲक्सिडेंट झाला आहे. तो कंटेनर बघा तिथं आहे, तो तो कंटेनर दिसतो का? तो कंट कंटेनर पण त्या गाडीचा अपघात झालेला आहे. खूप म्हणजे थोडक्यात अं, म्हणजे घासून गेलेला आहे. तरी पण आता त्यांचं चाललेलं आहे काय तर नुकसान भरपाईसाठी ते कंटेनर थांबवलं आहे. तर ती गाडी पण थांबलेली आहे. जवळ गर्दी जमा लागली आहे. अं, महिंद्रा कंपनीची गाडी आहे. एम एच बारा पुण्याची पासिंगची गाडी आहे ती. बघा, हे तुम्हाला दाखवतो बघा, तिथं लोकांची गर्दी जमली आहे बघा. ड्रायव्हर साईडला एका साईडला गाडी घासलेली आहे बघा. म्हणजे खूप भयानक क्षण होता होता राह राहिलेला आहे. कंटेनरला गाडी घासून गेली फक्त आणि सगळ्या गाडीतले प्रवासी सगळे सुरक्षित अं, वाचलेले आहेत बघा. त्यामुळे वाहन चालवताना प्रत्येकाने खूप काळजीपूर्वक वाहन चालवायचं. मोठी गाडी असू दे का बारकी गाडी असू दे, प्रत्येकाने वाहने खूप काळजीपूर्वक चालवलं पाहिजे. ओव्हरस्पीड पण होता कामा नये आणि डावीकडे उजवीकडे पण दोन्ही साईडला पण लक्ष पाहिजे, नाहीतर असे अपघात होत असतात. नाहीतर बघा ते कसा अपघात झालेला, खूप थोडक्यात वाचलेले आहेत. कुणाला काही झालेलं नाही आहे. फक्त गाडीला डॅमेज झालेलं, ड्रायव्हर साईडला गाडी डॅमेज झालेली आहे, दरवाजा साईडला आणि पुढच्या साईडला गाडी डॅमेज झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला लाईक, कमेंट करून शेअर करून सांगा. चॅनलला जाण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.